11 जून मंगळवार रोजी आम आदमी पार्टी महाराष्ट्राच्या वतीनं महाराष्ट्र शासनाच्या व MSEDCL Maharashtra राज्य विद्युत वितरण कॉर्पोरेशन लिमिटेडच्या स्मार्ट प्रीपेड मीटर विरोधात महाराष्ट्रभर जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्रीला स्मार्ट मीटरच्या निषेधार्थ राज्यव्यापी निवेदन देण्यात आलंय. महाराष्ट्रातील जनता आधीच देशातील सर्वात महाग वीज दरचा भार सहन करत असून यापुढे स्मार्ट मीटर लावण्यामुळे याचा अतिरिक्त भार जनतेला सहन करावा लागणार आहे. स्मार्ट प्रीपेड मीटर हा विद्युत कंपनीला फायदा पोहोचवण्याकरिता जनतेचं शोषण करण्याचं माध्यम असून जनता विजेचा दर वाढीमुळे ग्रसित होणार आहे. MSEDCL अनेक स्वरूपात वीज दर लावून जनतेचं शोषण करून पैशांची वसुली करत आहे व यातच महाराष्ट्राची भाजप शिंदे सरकार देखील सामील होण्याचं स्पष्टपणे जनतेला दिसून पडत आहे. जनतेला आश्वासन देऊन निवडून येणारी सरकारचं कर्तव्य जनतेच्या हितार्थ काम करण्याचं असतं, परंतु महाराष्ट्राची भाजपा शिंदे सरकारचा हेतू जनतेच्या हितार्थ नसून फक्त विद्युत कंपन्यांना फायदा पोहोचवण्याचं दिसून पडत आहे.
नमस्कार मित्रांनो, मी आकाश चमडिया, जिल्हा संघटक आम आदमी पार्टी यवतमाळ. मित्रांनो, महाराष्ट्र शासन व महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी यांच्या संयुक्त विद्यमानाने महाराष्ट्रातील वीज ग्राहकांनी स्मार्ट प्रीपेड मीटर लावण्याचा सक्तीचा करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, स्मार्ट प्रीपेड मीटरचा हा निर्णय जनतेच्या हितार्थ नसून याचा अतिरिक्त शुल्क, अतिरिक्त वीज दर वाढ म्हणून याचा भूदंड भविष्यात महाराष्ट्रातील जनतेवरच पडणार आहे असून महाराष्ट्र शासनाचा स्मार्ट प्रीपेड मीटर लावण्याचा हा निर्णय जनतेच्या हितार्थ नसून याचा कठोर निषेध म्हणून आम आदमी पार्टीच्या वतीने महाराष्ट्र शासनानं हा निर्णय तातडीने रद्द करण्यात यावे अशी मागणी करण्यात येत आहे. मित्रांनो, एकीकडे आम आदमी पार्टीचा दिल्ली व पंजाबचा सरकार आहे जे जनतेला 200 व 300 युनिट वीज मोफत 24 तास वीज देत आहेत आणि दुसरीकडे महाराष्ट्रातील भाजपचा सरकार आहे जो वीज दर कमी करण्याऐवजी वीज दर वाढ करत आहेत. खोटे आश्वासन देऊन सत्तेत आलेला भाजपचा सरकार आता स्मार्ट प्रीपेड मीटरच्या माध्यमातून जनतेचं शोषण करण्याचा त्यांनी ठरवून घेतलेला आहे. तरी हा स्मार्ट प्रीपेड मीटर जनतेच्या हितार्थ नसून आम्ही आम आदमी पार्टीच्या वतीने मागणी करतो की शासनाचा हा निर्णय तातडीने रद्द करण्यात यावे आणि सोबतच जर दिल्ली व पंजाबमध्ये 200 युनिट व 300 युनिट वीज मोफत होऊ शकते तर महाराष्ट्रात का नाही असा प्रश्न आम्ही महाराष्ट्र शासनाला विचारतो व किमान 200 युनिट वीज महाराष्ट्रातील जनतेला देण्यात यावी अशी मागणी आम्ही आम आदमी पार्टीच्या वतीने महाराष्ट्र शासनाला करतो. धन्यवाद.
MAHANEWS 7 करता अक्रम दिवान, यवतमाळ.
अपने वेडिंग प्लान को बनाइए फन और एंटरटेनमेंट से भरा इवेंट गंगोत्री रिजॉर्ट्स एंड लॉन के साथ, जहां आपको आपकी वेडिंग के लिए मिलेगी अट्रैक्टिव एंटरटेनमेंट और फन से भरी एक परफेक्ट लोकेशन। यहां आपको मिलेगा धमाकेदार पूल साइड पार्टी करने का मौका with water slider, boating paddle, baby pool, swimming pool and craziest rain dance with DJ. सिर्फ इतना ही नहीं, यहाँ आपके मनोरंजन के लिए उपलब्ध है modified jeep ride and kids entertainment train ride भी। साथ ही यहाँ आपके गेस्ट के लिए उपलब्ध है deluxe rooms and halls, 4 AC 2 BHK cottages, well designed dining and dormitory and banquet hall. और वेडिंग अरेंजमेंट्स के साथ साथ यह लॉन आपको मिलेगा शादियों के लिए वेल डेकोरेटेड। साथ ही आपकी सुविधा के लिए प्राइवेट पार्किंग विद गार्ड्स भी उपलब्ध। तो इतना सब कुछ मिलेगा, वो भी सिर्फ एक ही छत के नीचे। तो अब देर किस बात की, आज ही अपनी बुकिंग कंफर्म करें गंगोत्री रिजॉर्ट्स एंड लॉन के साथ। For more details and bookings, please contact Kishore Thakurdas Jethwani on 9325305344 पर या कॉल करें 7972585197 पर।